समोरच्या उमेदवाराला पराभव दिसायला लागला की दबाव तंत्र वापरलं जातं पण सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हाती घेतली आहे वैयक्तिक टीका करण्याऐवजी देशातील महागाई कमी होणार का शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळणार का बेरोजगार तरुणांना रोजगार मिळणार का असे सवाल महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विचारले महाविकास आघाडीचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ आज पुण्यातील हडपसर मतदारसंघात प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते त्यावेळी ते माध्यमांशी बोलत होते यावेळी शहराध्यक्ष प्रशांत जगताप माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर योगेश ससाने आदि उपस्थित होते मला असं वाटतं की समोरच्या उमेदवाराचा पराभव हा स्पष्ट दिसत असल्यामुळे अशा पद्धतीचं एक दबाव तंत्र सुरू झालंय का हा एक फार महत्त्वाचा प्रश्न आहे परंतु सर्वसामान्य जनतेनंही निवडणूक हाती घेतलेली आहे आणि नगरसेवक व्हायचं आहे का यापेक्षा फार महत्त्वाचा प्रश्न हा आहे की महागाई कमी होणार का शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळणार का बेरोजगार तरुणांना रोजगार मिळणार का हे महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि या प्रश्नांमुळं सर्वसामान्य जनतेने निवडणूक हाती घेतली आहे दोन हजार तेराला मान्य पंतप्रधानांनी आवाहन केलं होतं की घरातल्या गॅस सिलेंडरला नमस्कार करून मग मतदानाला जा आता जर गॅस सिलेंडरला नमस्कार केला तर बटन कुठलं दाबलं जाणार हे सर्वसामान्य जनतेने ठरवलं आहे शेतकऱ्यांच्या शेतमालाला आम्ही भाव नाही प्रत्येक वेळी कालही मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी धादांत एक खोटं ट्विट केलं नव्याण्णव हजार टन कांद्याच्या निर्यातीला परवानगी मिळाल्याचं परंतु डी जी एफ टीच्या कुठल्याही वेबसाईटवर या संदर्भातला अधिकृत आब... हे निघालेलं नाही गॅजेट निघालेलं नाही आहे आणि त्यामुळे हे ट्विटसुद्धा दादांचं खोटं आहे गुजरातच्या कांद्याला तुम्ही निर्यातीला परवानगी देता आणि महाराष्ट्रातल्या कांद्याला देत नाही मला वाटतं आदरणीय दादांनी या संदर्भात लक्ष घालणं जास्त गरजेचं आहे कारण महाराष्ट्रातून जर नगरसेवक व्हायचं असेल महाराष्ट्रातून जर पुढची विकासाची भूमिका करायची असेल तर गुजरातच्या शेतकऱ्यांना एक न्याय आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवर मात्र अन्याय महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी का केली जाते याचं खरं तर याकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे पंतप्रधान मला असं वाटतं की सर्वसामान्य मराठी जनता जी स्वाभिमानी जनता आहे ही स्वाभिमानी जनता ज्या पद्धतीनं इंडिया आघाडीच्या मागे उभी आहे आदरणीय शरद पवार साहेब असतील उद्धवसाहेब ठाकरे असतील राहुलजी गांधी असतील यांच्या जी ठामपणे सर्वसामान्य जनता उभी आहे त्यामुळे माननीय पंतप्रधानांना इथे यावं लागतं यातच इंडिया आघाडीचा विजय निश्चित आहे सहा शिरूर मतदारसंघात पवारसाहेबांच्या सहा सभा आहेत त्याचबरोबर आदित्य ठाकरेंच्या रोड शो आहे आणि अजून सभा सभास हे सगळं नियोजन झालेलं आहे या, या हे करत असताना आज जर आपण एकूण परिस्थिती बघितली तर सर्वसामान्य जनतेने निवडणूक हाती घेतलेली आहे आणि मी कायम असं म्हणतो की ज्याचा बालेकिल्ला मजबूत त्याचा गड मजबूत आणि जर गड मजबूत असलं तर मुलुगिरीला बाहेर पडता येतं त्या पद्धतीनं मी स्वतः बाहेरच्या मतदारसंघांमध्ये सुद्धा सभा घेणार आहे आणि हे असताना आदरणीय साहेबांचा मी मनापासून ऋणी यासाठी आहे की कार्यकर्त्याच्या पाठीमागं भक्कमपणे उभं कसं राहायचं चा असतं हे साहेबांच्या या सभांमधून दिसून येते संजय राऊतांचं असं म्हणणं आहे की बारामती आणि तुमच्या मतदारसंघामध्ये गावागावात जाऊन जमदाटी दमदाटी केली जातीय ब धमक्या दिल्या जात आहेत की निधी दिला जाणार नाही हे होत आहे का शिरूर मात्र मी वारंवार असं सांगतो हे जे वारंवार ही विधानं होत आहेत की निधी दिला जाणार नाही निधी दिला जाणार नाही सर्वसामान्य जनता जो टॅक्सचा पैसा देते जो कर भरते अगदी पायातल्या स्लीपरपासून अंगावरच्या कपड्यापासून खाद्यपदार्थांपासून ते औषध गोळ्यांवरसुद्धा आम्ही जो टॅक्स भरतो या टॅक्सचा हा निधी असतो त्यामुळे निधी कुणाच्या मालकीचं नाही हे सर्वसामान्य जनता अगदी व्यवस्थित जाणते आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या दमदाटीला कसं उत्तर द्यायचं हे स्वाभिमानी जनता पुरेपूर जाणते पण धमक्या दिल्या जात आहेत का शिरूर मात्र या पद्धतीच्या तक्रारी या अनेक ठिकाणी येत आहेत या पद्धतीचं प्रलोभन या पद्धतीचा दबाव हा जेव्हा टाकला जातो तेव्हा निवडणूक हातातून निसटली ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीचे पवित्र हे अवलंबले जातात लोकांना शिरूरमध्ये अशी फारशी परिस्थिती नाही कारण शिरूरमध्ये सर्वसामान्य जनता सोबत आहे आणि सर्वसामान्य जनतेला जर धमकी कुठला नेता देत असेल तर सर्वसामान्य जनता मतदानातून त्याला योग्य उत्तर चोख उत्तर हे व्यवस्थित देखील तुम्हाला मुळात मी इतर नेतृत्वांवर बोलणं योग्य ठरणार नाही परंतु सर्वसामान्य जनतासुद्धा हे बघते की ज्या व्यक्तीकडे एकेकाळी एक एक बावीस बावीस जागांवर उमेदवार निश्चितीची ताकद होती त्या व्यक्तीला जेमतेम चार जागा या कशा बशा विनंत्या करून मिळत आहेत ही जी परिस्थिती बदललेली ही सर्वसामान्य जनता बघते आणि त्यामुळे स्टार प्रचारक असले तरी सुद्धा त्यांना अडकून पडावं लागतं यातच सर्वसामान्य जनतेने निवडणूक हाती घेतली ही गोष्ट स्पष्ट होते नाही पण राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते पक्षाचे एखाद्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांना जर केवळ चार जागांवर समाधान मानावं लागत असेल तर ही परिस्थिती काय आहे हेही आपण बघा आणि त्यातही एक स्वतःच्या प्रदेशाध्यक्षांना उमेदवारी द्यावी लागते एक स्वतःच्या घरात उमेदवारी द्यावी लागते आणि उरलेल्या दोन ठिकाणी उमेदवार आयात करावा लागतो शिरू लोकसभा मतदारसंघामधले उमेदवार तर सपशील डमी उमेदवार आहेत ही गोष्ट सगळ्यांच्या समोर आलेली आहे कारण माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षात ते उद्धवसाहेबांना धोका देऊन गेले होते परंतु माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मनातले ते उमेदवार नव्हते हे नाशिकच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये भुजबळ साहेबांनी स्वतः स्पष्ट केलं त्यानंतर तिकिटासाठी ते ज्या पक्षात उडी मारून आले त्या पक्षातही आधी वेगळ्या उमेदवारांची चाचपणी झाली होती इतकंच कशाला त्यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सुद्धा जी जाहिरात करण्यात आली होती त्या जाहिरातीमध्ये मान्य मुख्यमंत्री येणार होते दोन दोन उपमुख्यमंत्री येणार होते मात्र मुख्यमंत्री महोदयांनी पाठ फिरवली उपमुख्यमंत्र्यांनी त्याकडे पाठ फिरवली त्यामुळे समोरचे उमेदवारच हे डमी उमेदवार असे उमेदवार जर एखाद्या राष्ट्रीय अध्यक्षाला द्यावे लागत असतील तर काय परिस्थिती ग्राउंडवर आपण डॅडी वापरत शब्द अर्थ काय या वाक्याचा काही अर्थ समजला असेल तर आपणही मला सांगा मी त्यांना एवढ्या शुभेच्छा देतो की अक्ष करने में टीका टिप्पणी करत नाही मी त्यांना शुभेच्छा देईन गेट वेल जेव्हा अशा पद्धतीने शेवटची निवडणूक आहे आधी सुरुवातीला ते म्हणाले दोन हजार एकोणीसचा बदला घ्यायचा आता म्हणाले की ही शेवटची निवडणूक आहे हे मी माझं माझ्यासाठी यापेक्षा ही निवडणूक देशासाठी हो देशातल्या महागाईवर आपण बोलू शेतकऱ्यांच्या शेतमाला हमी भाव मिळत नाही याविषयी आपण बोलू तरुणांना रोजगार मिळत नाही याविषयी आपण बोलू वेदांता फॉक्सकॉन गेला टाटा एअरबस गेला बल्क ड्रग पार गेला हे सगळं गुजरातला गेलं आणि त्यानंतर एखाद्या व्यक्तीची शेवटची निवडणूक आहे म्हणून महागाई कमी होणार आहे का म्हणून रोजगार मिळणार आहेत का म्हणून शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळणार आहे का शेवटची निवडणूक आहे म्हणून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना महाराष्ट्राच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर अन्याय आणि गुजरातच्या कांद्याला मात्र निर्यातीला बंदी नाही हा दुटप्पी न्याय हा शेवटची निवडणूक असली तर माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला फरक पडत नाही युवकाला फरक पडत नाही महिला भगिनीला फरक पडत नाही त्यामुळे हातातून निवडणूक निसटलेली आहे सर्वसामान्य जनतेने निवडणूक हाती घेतली पराभव समोर दिसतो आहे त्यामुळे अशा पद्धतीचे भावनिक आवाहन केली जात <laughs> नाही अजित पवार असं म्हणत आहेत की बारामती आणि शिरूर मतदारसंघात त्यांच्या विचाराचे उमेदवार नव्हते नव्हते म्हणून म्हणून निधी निधी दिला दिला नाही नाही खासदार हे हे जर खरं असेल तर मला वाटतं की सर्वसामान्य जनतेने याचा विचार करावा तुमच्या टॅक्सचा पैसा आहे तुमच्या टॅक्सचा पैसा तुम कुठल्याही लोकप्रतिनिधी बारामती असेल शिरूर असेल कुठल्याही लोकप्रतिनिधी स्वतःच्या घरच्या विकासासाठी मागितला नव्हता जी सर्वसामान्य जनता टॅक्सचे पैसे देते त्याच विकासासाठी निधी मागितला होता आणि या पद्धतीने जर विचाराचे उमेदवार नसतील आणि निधी दिला जात नसेल तर मला वाटतं हे एकूणच लोकशाही प्रणालीला घातक आहे अशा पद्धतीने जर निधीचं वाटप होत असेल तर मला वाटतं लोकशा लोकशा की लोकशाही प्रणालीमध्ये लोकशाही प्रणालीचीच ही थट्टा केली जाते दोन हजार मग त्यांच्या पद्धतीने प्रश्न सुटत असेल तर आमची तीच मागणी आहे ना सर्वसामान्य जर प्रश्न सोडवण्याचीच एवढी असेल तर महाराष्ट्रातल्या कांद्याची निर्यात का नाही सुरू करत आमच्या बिबट प्रमाण क्षेत्रामध्ये दिवसात थ्री फेज लाईट का देत नाही वेदांता फॉक्सकॉन जातो टाटा एअरबस जातो बर्ड ड्रक पार्क जातो तो पुन्हा महाराष्ट्रात खेचून का आणत नाही या प्रश्नांची आधी उत्तर देणं जास्त महत्वाचं नाही पार्थ पार्थ पवारांच्या विरोधात श्रृंग बारणी उभा होते पार्थ पवारांचा पराभव झाला आणि त्याच पार्थ पवारांना आता बारणींचा प्रचार करावा लागतो राजकीय तडजोडीमुळे राजेंद्र शिंदे स्टार महाराष्ट्र न्यूज पुणे